हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेलं रोडागिरी बाबाच्या यात्रेला आज गुरुवारपासून सुरुवात झाली. हिवरा, डोंगरगण, दादेगाव, भोजेवाडी या गावचे श्रद्धास्थान आणि ग्रामदैवत रोडागिरी बाबाचा यात्रा उत्सव आज गुरुवार दिनांक 25 जुलैपासून सुरू झाला. निसर्गरम्य परिसरात असलेले सर्व धर्मियाचे श्रद्धास्थान व जागृत देवस्थान असलेल्या रोडागिरी बाबाच्या दर्गावर दर्शनासाठी मुंबई, पुणे, नगर तसेच तालुक्यातून मोठ्या संख्येने भाविक भक्त हजेरी लावतात. गावभरातून भाविकांसाठी दिवसभर प्रसाद वाटपही करण्यात येतो. जागृत देवस्थान म्हणून भाविक या ठिकाणी नवस करतात. पूर्वी एकेश्वरवादाचा प्रचार आणि प्रसार करत भारतभर भ्रमण करणाऱ्या सोपी संतांपैकी रोडागिरी बाबा हे एक होत. त्यांचे बंधू कड्याचे मौलाली बाबा, धामणगावचे सय्यद बादशाह बाबा ठीक देवस्थान आहेत. आष्टी तालुक्यातील प्रसिद्ध आहेत. त्या ठिकाणी पुरातन दरगाह वास्तुशास्त्राचा उत्कृष्ट नमुना पाहायला मिळतो. यात्रेच्या पार्श्वभूमीवर दरगाह आणि परिसरात विद्युत रोषणाई करण्यात येते. तसेच पार्किंग व्यवस्थाही करण्यात आली होती. त्या दुपारी पावसाने हजेरी लावली. रस्त्यावरून वाहनांचा परतताना मोठी कसरत करावी लागली. सर्व धार्मीय भाविकांनी मोठ्या उत्साहात आणि शांततेत रोडागिरी बाबाचे दर्शन घेतले आणि सुखरूप आपापल्या घरी परतले. Zunj marathi News प्रतिनिधी कॅमेरामन अमोल घोडके, आष्टी, बीड.
एक हे झालेला का आपले एक माग बकर पैसे देणार आपल्याला देऊ.